आणि मला त्याचा उल्लेख आहेत आणि एवढ्या वेळेस विमानतळची भूमिका मांडूनसुद्धा आमचं विमानतळ इथं झालं पाहिजे जा, झालं पाहिजे कसं शहराच्या आत असणार आहे विमानतळ किती दिवस टिकणार आहे इथं पण आम्ही म्हणतो की ठीक आहे सत्ता त्यांची आहे चालू तेवढं दे, तरी चालू द्या पण हे चालत नाही पण आम्ही आडव काढणार घालणार नाही यातून तुम्ही मार्ग काढा आणि ते सुशील कुमार शिंदेने जागा तिकडची घेतलेली असली तरी भविष्याकरता इंटरनॅशनल एअरपोर्ट तिथं करण्याकरता आमचं नाव बाजूला काढलं तरी कचऱ्याच्या पेटीत टाकलं तरी चालेल पण सोलापूरचं चा, विकासासाठी बोरामणीचं विमानतळ होणं अतिशय महत्वाचं आहे हे मी आपल्याला सांगितलं तसं आम्हाला क्रेडिट मिळून न मिळून अशा अनेक गोष्टी मी, मी सोलापुरात केल्या कधी क्रेडिट हॉस्पिटल किती साली आम्ही केले कामगारांच्या करता